अरे, डी एन डीवर टाकलं तरी इथंच टाकलं. Hello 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 Ujjwal, hello Balaji. आवाज येतोय गाईज माझा? आवाज येतोय का? बताओ जल्दी से. Anand Jadhav hello. Face cam बंद झाला. Okay okay okay. आता बघा, फ्रीज झाला आहे कॅमेरा. आता नाही होणार. आता बघ, अब देखो, अब आवाज येतोय का क्लिअर? <coughs> हा झाला. आरसीबी विन होणार आज. <laughs> हो येतोय. ओके ओके, क्लिअर येतोय ना?
दीपाली झालं का जेवण? बालाजी हो झालं. सॉरी सानू, तू फर्स्ट आलेली I think. Sanu तुझं स्वागत आहे दीपाली जाईवरती. बरीच चाट मिस झाली या कॅमेरामुळं. Sorry sorry sorry. Hello Sahil, hello Sanket, hello Karma Lusa, hello Akshay, hello Balaji, hello Sunny, hello Raj, hello Sahil Jadhav, hello Saitan Gira, hello hello. मी येतोय जेवण करून. बरं बरं ठीक आहे. Hello Suraj, A K gamer hello, Bobby gaming hello. ए दिलाय आहे का वॉइस? मला घे ना दीपाली. तायडे बोल ना वैभव, स्वागत आहे दीपाली लाईव्हवरती तुझं. सैतान मी पण जेवून येतो लगेच. बरं बरं बरं. सैतान <laughs> कोणी स्वागत केलं नाही मग मी आता काय बोलली माकडा? साईनाथ आहे ते. अरे अरे सॉरी. अरे फास्ट फास्ट मध्ये जाते का चाट, जे आलं ते बोलायचं. <laughs> प्रतीक हॅलो, बॉबी बोल की ओपी दीपाली. ओहो thank you. आगी डोन आयडिया आहे माझी. साईनाथ ताई मला पण घ्या घ्याल का? हो हो. आदित्य हॅलो, सनी हॅलो. झालं का जेवण? हो हो. असू दे मग. काय असू दे? अरे टीव्हीवर वाचते ना चाट तर ती लांब आहे टीव्ही, समज लिया करो. तायडी आलो ग. ओके आलं सोय. एम एच निखिल हॅलो. काय चाललं हालचाल? जेवलेत का सर्व? <sighs> आता ले काय काय वाटत आहे, आता ले वाटत आहे. <laughs> तुषार हॅलो. फेस कॅम परत स्टार्ट कर का? चालू आहे नीट. रूम लाव ना बॉबी. रूम नाही रे, आज जास्त वेळ स्ट्रीम नाही चालणार, डाटावर आहे. झालं सत्यम, जेवण झालं माझं. स्वागत नाही करोगे हमारा? स्वागत है सौरभ तुम्हारा दीपाली जाई पर. मला पण खेळायचं आहे लका. एक ही ऋषी लका. <laughs> येतच नाही ऋषी तू. मॅच चालू कर ना लवकर, आताच तर आली. नीट चालते तर मग मरा मग. टीचर दिसत आहेस आज टीचर. <laughs> क्या करूँ, हालात ही अपने ऐसे हो गए. कटपतली हो गई मी. जेवण झालं का? हो करण झालं माझं जेवण. टीम कोड दे ना मग ऋषी. ताई तू कुठून आहेस? मी सत्यम पुण्याहून. मला घे ना दीपाली. प्रतीक लॅग होतोय. लॅग नाही रे, ते नेटवर्कचा इश्यू आहे जरा. प्रॉब्लम ही प्रॉब्लम है भाई जिंदगी में, कोई बात सही ढंग से चलती नहीं. एक को सही किया तो दूसरी बिगड़ ही जाती है. मी पण पुण्यावरून. अच्छा हॅलो जी. काय जेवण दालता दालता म्हणजे तेच करतोय दीपाली. बघ ना बॉबी, क्या करू अब, चैट इग्नोर. अब मुझे इग्नोर करो तुम, चैट की क्या बात है वैभव. शंभूराजे पाटील हॅलो. मेहनत करायला येते नाही येत ना, तू करत जा माझ्यावरची, मला काय नाही येत. ना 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 लुस्या चॅट इग्नोर. आणि सगळं व्यवस्थित पाहिजे. नाही बाबा नको व्यवस्थित. रिक्वेस्ट टाकतो तुला, ऍड कर. लाईक करा गाईज, चला पटापट लाईक करा. थर्टी सेवन वॉचिंग, लाईक बघा फक्त सतरा आहेत. लाईक करा म्हणजे की टीम कोड देणार मी. हो शंभू राजे जेवण झालं. Final I P L match आहे बघा, नाही बघितली नाही का? काय बघतोस? Pratik hello, ignore. Ganesh gamer hello. लुसा नाईटला नाही बोलू, टाइम आउट देईल. <laughs> नाईट बॉटच्या नादी नाही लागायचं. यूट्यूब प्रवण कांबळे हॅलो, स्वागत आहे तुझी दीपाली लाईव्ह वरती. वैभव देशमुख हॅलो. ताई आज तोंड काय ट्रॉफी काय नेणार, कोण ट्रॉफी नेणार असं म्हणायचं तुला. रेहन I don't know. Deepali game छान खेळतेस, thank you Bobby. ताईने मला वाटतंय B G M I मधून मी का रे वैभव, मला पण वाटतंय वैभव, मी पण घेऊ काय, बंद करा वाटतं सगळं. पुणेरी पलटण. <laughs> पुणेरी पलटण जिंकणार. अक्षय शिंदे welcome है तेरा न्यू मेंबर में.
येड्या, किती दिवस झाले येतोय सर, आज मेंबरशिप घेतली. Prathamesh hello. S P is live hello. Team code दे. हा दूंगी दूंगी, टीम कोड दूंगी. जोडून बघ एकदा इंटरनेट. मॅच चालू करा ना. हो करणार. तुम्ही बोला तर देव बोललो. अगं बाई, असं नाही रे बाबा रे. हा, असं नसतं. अतुल हॅलो. आजारी आहे काय तू? हो ना, सर्दीने खूप डोकं दुखतंय. पेन कोड आता मी टीम कोड ऐकलेला, पिन कोड ऐकलेला, आता पेन कोड बी आला बाबा. अजून कोणते कोणते कोड येतात काय माहिती. पेन कोड <laughs> मला घेना दीपाली I D request. Balaji नको रे स्पॅम करू. अतुल हॅलो. संकेत भैया हॅलो. संकेत भैया हॅलो. आरसीबी का पंजाब? I think Punjab लग तो रहा है स्ट्रॉन्ग, बट कुछ भी हो सकता है. चला या पटापट, कोण येतंय ते. बॉबी आता व्यवस्थित बोलत होता ना, आता काय किडे पडले तुझ्या? हम्म? आणि यांना दिसतच नाही भाई. आलोच रे. ओके ओके ओके. नाही अजून. अक्षय, तुझी I D काय? अक्षय, I D म्हणून एक शब्द टाईप कर, लगेच माझी I D. R C B जीतेगी. बॉबी, तू मला तशी इमोजी पाठवतोयस का आरसीबी ला का पंजाबला? काय सीन? टीम कोड दे. पंजाब. पंजाब हारणार आता. चांगली गोष्ट आहे, हारली तर चांगलीच गोष्ट आहे. आरसीबी जिंकली तर चांगली गोष्ट आहे ना. नाही का घ्यायचं मला सांग. टीम कोड नाही आहे ना बालाजी. टीम कोड दो. S P is live. Like करो जल्दी फटक से, फिफ्टी लाईक करो. पन्नास लाईक झाल्यावर मी टीम कोड देणार. मी गेम रिस्टार्ट करते तेव्हा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी. सॉरी सॉरी सॉरी. का रे Prathamesh? R C B full support. C S K R C B भाई, सी एस के कधीच हारली. नमस्कार शुभम, नमस्कार. स्वागत आहे दीपाली लाईव्ह वरती तुझं. हा काय सीन होतो काय माहिती, कसला डेंजर आवाज येतो.
आता कसला डेंजर आवाज येतोय भाई, डोकं दुखायला लागलं. रे मला घेना दीपाली आहे ती ओगी डॉन आहे. टीम कोड दूंगी फिफ्टी लाइक होने के बाद. फिफ्टी लाइक कर डालो, फिर टीम कोड दूंगी मैं. पटापट लाइक करा गाइस. बॉबी सी एस के नो बाय. काय ग, आता मला शपथ सांगते, मला खूप रडायला येते. कसला डेंजर आवाज येते बाय, असं वाटतंय हेडफोनला फेकून द्यावा. भंगार साला. दहा वेळेस रिस्टार्ट करावं लागतं गेम. कसला प्रॉब्लेम आहे काय माहिती. हट यार, हेडफोन नाही, गेम रिस्टार्ट कर. हा मी मूर्खच ना, तुम्हीच हुशार. करा तुमच्या हाताने. बोलायला काय लागतं, देवाने तोंड दिलंय म्हणजे नुसतं वाजवायचं. कर दिया like. Fifty like, fifty like, fifty like. Shambhuraje Patil game कधी स्टार्ट करणार? चला टीम कोड देते या पटकन.
डेविल रे बाबा.
कसला डेंजर आवाज येतोय भाई.
Bring up voice chat.
mic on करा. बघा, माईक ऑन करा, माईक ऑन.
हम्म. हम्म.
चला पिनकोड देते या पटकन. चला पिनकोड देते या पटकन.
हम्म.
पिनकोड द्यायच्या अजून चालू.
आलो आलो. <laughs>
बिसा.
टीम कोड दो. अरे एसपी लाइक तुम्हें समझ में नहीं आता क्या भाई? हाँ, मैंने क्या बोला, फिफ्टी लाइक होने के बाद टीम कोड दूंगी. क्यों स्पैम कर रहे हो?
यार. हॅलो.